Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईतील मालवणी पोलिसांनी मोठ्या कारवाईतून तब्बल दोनशे पाच किलो गांजा, एक देशी बनावटीची पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे असा मुद्देमाल जप्त केला. या मुद्देमालाची एकूण किंमत तब्बल बहात्तर लाख तीस हजार रुपये इतकी आहे. पोलिसांनी या प्रकरणात आरोपी संतोष मोरे याला अटक केली आहे. या आरोपीवर त्याच्यावर अंमली पदार्थ कायदा आणि भारतीय शस्त्रास्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून ही कारवाई पंचवीस जून रोजी संध्याकाळी करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर दीपक हिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली गावदेवी मंदिर गेट परिसरात संशयित व्यक्तीला पकडण्यात आलं. त्याच्या ताब्यातून दोनशे पाच किलो गांजा सापडला. पुढील तपासात या व्यक्तीकडे एक देशी बनावटीचं पिस्तूल, चार जिवंत काडतुसे, दोन मोबाईल फोन आणि मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पोलीस तपासात हे प्रकरण आंतरराज्यीय अंमली पदार्थ तस्करीचं असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी आरोपी संतोष मोरे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर अंमली पदार्थ कायदा आणि भारतीय शस्त्रास्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईमुळे मालवणीत मोठ्या अंमली पदार्थ रॅकेटचा पर्दाफाश झालाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.